हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ना अंड्याची रेसिपी बनवणार आहे. अशी वेगळी तुम्ही बघा आता कशी करते, तुम्ही कधी पाहिली नसेल अशी वेगळीच अशी रेसिपी आहे. तर हे पहा, 3 अंडी घेतलेली आहे, एक कांदा घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. आता मी कांदा आणि बटाटा चिरून घेते आहे. सर्वात प्रथम आपण बटाट्याची साल काढून घेऊया. आता बटाट्याची एकदम मी अशा पातळ पातळ फोडी करून घेते आणि एक कांदा आहे, कांदा चिरून घ्यायचा आपल्याला बारीक असा. हे पहा, आता सर्व मी चिरून घेते. हे पहा, एकदम पातळ पातळ स्लाइसमध्ये आपल्याला बटाटा चिरून घ्यायचा आहे. आता कांदा पण चिरून घेते. एकदम बारीक तो पण चिरायचा आहे. कोथिंबीर पण चिरून घेऊया. तोपर्यंत आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. आता तवा गरम होत आलाय. तव्यावर तेल घालून घेऊया. तेल आता गरम होऊ देऊया. तेल गरम झाले, आता मोहरी घालू थोडी. मोहरी चांगली तडतडून देऊ. हे पहा, मोहरी तडतडली आहे. आता कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा जाईपर्यंत. खूप आपल्याला तांबूस वगैरे नाही करायचा.
त्यात आता थोडं मसाले घालून घेऊया. थोडंसं लाल तिखट, हळद, थोडंसं मीठ, व्यवस्थित मिक्स करू. त्यात आता बटाटा घालायचा आपल्याला बारीक चिरलेला. एकदम पातळ पातळ अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आपण, कारण ह्या तेलातच शिजल्या पाहिजेत त्या. मस्त 2-3 मिनिटामध्ये बटाटा पण चांगला परतून निघेल. आपला बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण अंडी, हे पहा, आता आपण अंडी फोडून घेऊया. तिन्ही पण अंडी फोडून घेऊया. 3 अंडी घेतली आहेत मी. चांगलं फेटून घ्यायचं आहे आता असं. जितकं आपण अंड फेटू ना तितकं आपलं अंड फुलतं असं. एकदम 2-1 मिनटं तरी असं फेटून घेतलं ना, छान असं फुटतं ते. हे पहा, आपलं अंड फेटून झालेलं आहे. इकडं भाजी पण तयार झालेली आहे आपली. आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, थोडंसं लाल तिखट घालू. आपण ते भाजीपुरतंच मीठ घातलं होतं, याच्यात थोडंसं मीठ घालूया. पुन्हा फेटून घेऊ, चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. झालं आपलं फेटून. त्यात आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालायच्या आधी मीठ घालायचं. ते झालेलं आहे. आता याच्यात आपण भाजी काढून घेऊया. आपण याच्यामध्ये भाजी मिक्स करणार आहोत. सर्व भाजी आपण याच्यात घालून घेणार आहोत. बघा, मी वेगळीच अशी रेसिपी बनवत आहे. हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
अंडा कबाब करणार आहोत आपण. हे बघा, व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. आता मी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवतीये. जितकं आपण व्यवस्थित मिक्स करू ना, फेटू ना, तितकं छान फुलतं हे. त्यामुळे व्यवस्थितच मिक्स करून घ्या. हे पहा, आता तडका पॅन आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तेल घालूया आपण त्याच्यामध्ये. त्यात आपलं आता बॅटर घालून घेऊया. अजिबात हलवायचं नाहीये. हे पहा, आपण आता उलटं करून घेऊया. एक बाजू झाली आहे त्याची शेकून, वरती पहा असं हे झालेलं आहे. हे बघा, एका साईडने झालेलं आहे, कसं फुलले पहा. हे पहा, आता झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. पहा, हे बघा किती छान असं बघा फुललंय, कसं कबाब झालाय अंडा कबाब. आता दुसरे पण मी असेच बनवून घेतेय. हे पण दुसरं पण घालून घेतेय. हे पहा, आपले अंडे कबाब तयार झालेले आहेत. 3 अंड्यांचे 3 कबाब तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी असे आणि एकदम असे छान लागतात. तुम्ही एकदा करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे रोजचे नोटिफिकेशन येतील आणि रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा किती सुंदर असे कबाब अंड्याचे तयार झालेले आहेत. चपातीबरोबर, ब्रेडबरोबर असं तुम्ही खाऊ शकता. अंड्याची कबाबची रेसिपी तयार.